लहुजी विद्रोही सेना, मी शिवाजी देवजी कांबळे, राहणार पेडगाव, तालुका जिल्हा परभणी येथील असून मी गेल्या वीस वर्षापासून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा परभणीत बसावा म्हणून संघर्ष करीत होतो आणि तो संघर्षामध्ये आज गेल्या वर्षी आज बा फार मोठा इथे अण्णाभाऊ साठेचा पुतळा बसला. मी समाधानी आहे. मी आज लहुजी विद्रोही सेना महाराष्ट्र राज्य मराठवाडा विभाग प्रमुख म्हणून काम करतोय आणि गेलं माझं पूर्ण आयुष्य समाजासाठी सेवेतच अर्पण झालेलं आहे आणि या पुढचं बी आयुष्य माझं पूर्ण मातंग समाजाच्या विकास कामासाठी व समाजासाठीच आहुती देणार आहे. आज अण्णाभाऊ साठेचा पुतळा गेल्या वर्षी इथं बसल्याबद्दल माझं समाधान होऊन आज समाज माझा एका ठिकाणी एकत्र येऊन आज मोठ्या थाटामाटामध्ये सन्मानानं इथं जयंती साजरी करीत आहे. आणि आज आज माझी आपल्या लहुजी विद्रोही सेनेच्या वतीनं एकच मागणी आहे की डॉक्टर बाबा डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार शासनानं द्यावा आणि ह्याच वर्षी द्यावा अशी हे आजच्या या क्षणी मी आपल्याकडं विनंती करत आहो. जय हिंद, जय लहुजी, जय भारत, जय अण्णा.